आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांची भव्य रॅली पिंपळगाव बसवंत शहरात रविवारी सायंकाळी काढण्यात आली होती. महायुतीचे आमदार दिलीपराव बनकर व भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचा शुभारंभ रुचा हॉटेल या ठिकाणाहून रविवारी सायंकाळी 7 वाजता करण्यात आला. फुलांचा वर्षाव करत ढोल ताशांच्या गजरात ही रॅली निफाड फाटा मार्गे मेन रोड आणि ग्रामपंचायत येथून पूर्ण शहरामध्ये काढण्यात आली. उमेदवार भारती पवार यांच्या रॅलीचं पिंपळगाव माथाडी कामगार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदींच्या कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केलं. कोण आले, कोण आले, भारती पवारांचे कमळ आले, अशी घोषणाबाजी करत भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी वातावरण प्रफुल्लित केलं होतं. पिंपळगाव बसवंत शहरातील प्रचार रॅलीच्या अगोदर उमेदवार भारती पवार यांनी पिंपळगाव बसवंत शहरातील डॉक्टर व मेडिकल असोसिएशन यांची बैठक घेतली. बैठकीनंतर हनुमान नगर, भाऊनगर, चिंचखेड चौफुली, अंबिकानगर या ठिकाणी प्रचार रॅलीच्या माध्यमातून नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत करण्यात आलं. रुचा हॉटेल येथून निघालेल्या रॅलीचा समारोप निफाड फाटा या ठिकाणी करण्यात आला. या रॅलीमध्ये महायुतीच्या घटक पक्षातील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार आपल्या सगळ्यांच्या भेटीला आल्या आहेत. आपल्याला विनंती आहे, आपण त्यांना आशीर्वाद द्यावे. अरे कोण आले रे, कोण आले?
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.